अजित पवार गटाचे राष्ट्रवादी युवक नाशिक जिल्हा संघटक दीपक बर्गे यांचा वाढदिवस त्यांनी अनोख्या पद्धतीने साजरा करून जनतेसमोर एक नवा ध्यास निर्माण केलाय. तो म्हणजे अशोक स्तंभ येथील आधार आश्रम येथे जाऊन तेथील लहान बालगोपाळांसह त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. या आधार आश्रममध्ये अनेक अनाथ बालके आहेत. अशा बालकांसोबत दीपक बर्गे यांनी आपला वाढदिवस साजरा करायचा निर्णय घेतला. अनेक जण आपला वाढदिवस मोठमोठे होर्डिंग लावून फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरा करतात, मात्र राष्ट्रवादी युवक नाशिक जिल्हा संघटक दीपक बर्गे यांनी आपला वाढदिवस अनाथ बालकांबरोबर साजरा करून समाजासमोर एक नवा ध्यास निर्माण केला आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, सरचिटणीस प्रफुल्ल पाटील यांच्या उपस्थितीत आधार आश्रम येथे लहान बालगोपाळांसहित वाढदिवसाचा केक कापण्यात आला. तसेच राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांनी दीपक बर्गे यांचा शाल देऊन सत्कार केलाय. यावेळी राष्ट्रवादी युवक पदाधिकाऱ्यांनी दीपक बर्गे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, सरचिटणीस प्रफुल्ल पाटील, वजाहत शेख, अमोल भडके, मयूर पाटील, मनोज गोसावी, आकाश आव्हाड, कल्पेश बैसने, विनय माणकर, कृष्णा कासार, अनिकेत रघुते, ज्ञानेश्वर फड, प्रफुल्ल भाबड, अमोल सोनार, शुभम शिंदे, विजय भडके तसेच श्री कपालेश्वर कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ व राष्ट्रवादी युवक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Amar Solanke, BBS news, Nashik.
चे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे संघटक दीपक भाऊ बर्गे यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने आदरणीय अजितदादांचे, भुजबळ साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणारा कार्यकर्ता कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण दीपक बर्गे आहे. या नाशिक भागात पंचवटीमध्ये काम करत असताना बॅनरबाजी, होर्डिंगबाजी न करता आज अतिशय चांगल्या वातावरणात या ठिकाणी आधार आश्रमात त्यांनी वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि एक अतिशय योग्य काम त्यांनी हा निर्णय घेऊन केलं. मी जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या निमित्ताने विनंती करेल की आपले वाढदिवस बॅनरबाजी, होर्डिंगबाजी न करता कुठंतरी आधार तीर्थ आश्रमात गोरगरिबांना मदत करून केल्यास खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचे विचार आपण पोहोचू. दीपक बर्गेंना मी त्याच्या भावी वाटचालीसाठी आमच्या निसाळ परिवाराच्या वतीने, आमच्या दिलीपांना खैरे मित्र परिवाराच्या वतीने, भुजबळ साहेबांच्या वतीने, आदरणीय दादांच्या वतीने सुद्धा पक्षाच्या वतीने त्याला शुभेच्छा देतो आणि भविष्यात याही पुढे जाऊन पक्षात अधिकाधिक चांगले पद तुला मिळो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज राष्ट्रवादी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा संघटक, खऱ्या अर्थानं ज्यांना एक वर्षापूर्वी योगेश मिसाळ यांच्या माध्यमातून जे जिल्हा संघटनेचं पद दिलं, त्या पदाला अतिशय चांगल्या पद्धतीने वाव देणारे जिल्हा संघटक आमचे छोटे बंधू दीपक बर्गे यांचा वाढदिवस अतिशय चांगल्या आनंदात आणि खऱ्या अर्थानं आधाराश्रम लहान मुलांच्या कुठल्याही गाजावाजा न करता, कुठल्याही धांगडधिंगा न करता, फटाके न फोडता, आतिषबाजी न करता एक चांगल्या पद्धतीने आधाराश्रम या ठिकाणी वाढदिवस यांचा साजरा होत आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. भविष्यात त्यांना सर्व प्रकारच्या सुख संपत्ती, त्यांचं सर्व आरोग्य सुख संपन्न जावं या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जाऊ, जय शिवराय.